गंगापुरातील विसर्गामुळे गोदाघाट परिसरात पाणी पातळीत वाढ. गोदाघाट आणि रामकुंड परिसरातील अनेक दुकानांमध्ये शिरलं पाणी. नाशिकमधील गंगापूर धरणाचे सर्व 9 दरवाजे उघडले. 5186 क्युसेक पाण्याचा विसर्ग. धरणातून आणखी 150 क्युसेक पाण्याचा विसर्ग वाढवला. ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच्या युतीबाबत कोणतंही वक्तव्य करू नका, युतीवर बोलण्याआधी मला विचारा, राज ठाकरेंचे सर्वच पदाधिकाऱ्यांना आदेश. युतीबाबत मनसैनिकांमध्ये त्यामुळे संभ्रम. आम्ही पुढे केलेला हात अजूनही कायम, आता कोणी मिठाचा खडा टाकण्याचं काम करू नये, मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीवर संजय राऊतांचं विधान. जनसुरक्षा सुधारित विधेयक याच आठवड्यात विधानसभेत सादर होण्याची शक्यता. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये 4 वाजता मंत्र्यांची बैठक. बैठकीत विधेयकावरही चर्चा होणार. शेतकरी प्रश्नांवरून विधान भवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांचे आंदोलन. वीज बिल सवलतीच्या माध्यमातून सरकारकडून फसवणूक, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा आरोप. मराठी अभ्यास केंद्राच्या वतीनं आझाद मैदानात आंदोलन सुरू. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीलाही विरोध. शरद पवार, उद्धव ठाकरे, हर्षवर्धन सपकाळ सुद्धा आंदोलनाला हजर राहणार. घाटकोपर ते वर्सोवा मेट्रोमधील तांत्रिक बिघाड दूर. मेट्रोच्या बिघाडामुळे घाटकोपरसह अंधेरी मेट्रो स्थानकावर प्रवाशांची काही काळ मोठी गर्दी. मुंबईतील मोनो रेल्वे मार्गावरची वाहतूक पूर्णपणे बंद. तांत्रिक कारणामुळे वाहतूक बंद करण्यात आल्याची माहिती. पुण्यात हातात कोयता घेत गांधीजींच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न. पुणे रेल्वे स्थानक परिसरातील घटना. आरोपी सूरज शुक्ला पोलिसांच्या ताब्यात. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.